अमरावती येथे मराठी पत्रकार भवन या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्ताने पत्रकार परिषदेचे आयोजन मंगळवार रोजी दुपारच्या सुमारास करण्यात आले होते. पत्रकार परिषद संपल्यानंतर एक नामांकित कंपनीचे ताक आणले असता ताक पिल्यानंतर पत्रकारांना मळमळ व उलट्या सुरू झाल्या. त्या ताकाच्या बॉटलवर सहा महिन्यापूर्वीची मुदत संपली असताना सुद्धा दुकानदाराने ताकाच्या बॉटलची विक्री केली आहे. विषबाधा झालेल्या पत्रकारांना तात्काळ तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात या ठिकाणी उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहेत. मुदत संपून सुद्धा अशा प्रकारे काही वस्तू या आजही मार्केटमध्ये विक्रीला आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळला जात असल्याचा आरोप अमरावतीकरांनी केला आहे.
मेरे मेरे पास ये ये
सप्लाय किसने किया? सप्लाय किसने किया? चंद्रकांत खेडकर. मी इथे तिकीट बिकीटचं सुद्धा हे दुकान आहे इथे अं, हल्दीरामचं सुग सुगंध डेअरी नीट इथे छाछ घ्यायला आलो होतो प- प- पत्रकार परिषदेमध्ये.
सुगंध डेली नीड्स.
तर याच्यावर अं, एका ताईचं लक्ष गेलं. याच्यावर जे डेट ऑफ एक्सपायरी डेट आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे तीन मार्च दोन हजार चोवीस मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे, एक्सपायरी डेट आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस.
August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च एक्सपायर होऊन सुद्धा आठ महिने, सात महिने झालेला आहे.
आणि
तरी वापरत.
आणि यांनी मॅन्युफॅक्चर
आणि त्यानंतरही त्या अ, दुकानदारांनी आमच्या मित्राकडनं पंधरा रुपयाचं प्रोडक्ट पंधरा
आने दो ना, आप भी आओ ना इधर.
तरी हा स्टॉक इथे ठेवून ठेवून विकत आहे ते.
रुपयाचं प्रोडक्ट वीस रुपयात विकलं आणि अजूनही त्यांनी ते स्टॉक तिथे ठेवलेलं होतं.
आता यांच्या स्टॉक.
अजून विकतच आहे.